नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज आपण बघणार आहोत सोलापूरमधील बाळी US येथील मल्लिकार्जुन मंदिर. माझ्या मागे आपल्याला मल्लिकार्जुन मंदिराचं प्रवेशद्वार दिसत असेल. या प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊन आपण आता मंदिर बघायला सुरुवात करणार आहोत आणि मंदिर बघता बघता मी तुम्हाला मंदिराची माहिती सुद्धा सांगत राहील. चला तर मग आतमध्ये प्रवेश करूयात. चला, मंदिराच्या प्रवेशद्वारापाशीच आपल्याला हे कासव, दगडामध्ये पूर्ण केलेलं कासव दिसतं. हे प्राचीन मंदिर असल्यामुळे इथे सुद्धा संपूर्ण बांधकाम दिसणारे आपल्याला ते संपूर्ण दगडी असणार आहे. कासवाच्या समोरच जर आपण बघितलं तर इथे कीर्तिमुख बनवलेलं आहे. महादेवाचं मंदिर आहे त्यामुळे इथे कीर्तिमुख आहे. कीर्तिमुखाच्या बाजूला सुंदर नक्षीकाम आपल्याला, म्हणजे मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वीपासूनच आपल्याला सुंदर नक्षीकाम दिसायला सुरुवात होते. प्रवेशद्वाराच्या ज्या द्वारशाखा आहेत या द्वारशाखांमध्ये खाली चौकोन केलेला आहे आणि वरती 1 2 3 4 5 6 6 द्वारशाखा या ठिकाणी आहेत आणि दोन्ही बाजूच्या द्वारशाखा अगदी समान आहेत. आणि द्वारशाखेच्या वरती जर आपण बघितलं तर जसं प्रवेशद्वारावरती प्रत्येक प्रवेशद्वारावरती ललाटबिंब असतं तसंच सुंदर ललाटबिंब इथे आहे. गणेशाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे आणि विशेषत्व ह्या ललाटबिंबाचं असं आहे की या गणेशाच्या भोवती संपूर्ण कमळाच्या पाकळ्या कोरलेल्या आहेत आणि या सगळ्या पाकळ्या समान आकाराच्या आहेत. तुम्ही क्लोजअपमध्ये बघू शकता. अतिशय सुंदर आणि बारीक आकाराचं नक्षीकाम इथे केलेलं आपल्याला दिसतं. त्याच्यावरती जर आपण बघितलं तर थोडंसं मागे जाऊन आपण बघूयात. इथे वरती सुंदर कमान केलेली आहे आणि ती संपूर्ण दगडामध्ये केलेली ही कमान आहे आणि या कमानीवरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. दोन्ही बाजूचं समान असलेलं नक्षीकाम. वरती जो कपिल सिद्ध मल्लिकार्जुन मंदिर नावाची पाटी लिहिलेली आहे त्याच्या खाली सुंदर फुलांचं नक्षीकाम केलेलं आणि वेल केलेले आपल्याला दिसतात. हे सगळं दगडामध्ये केलेलं कोरीव काम आहे आणि हे भारताचं सौंदर्य आणि वैभव आपल्याला आज बघायचं आहे आणि आतमध्ये जाऊन आपण बघणार आहोत. आतमध्ये जाण्यापूर्वी आधी मंदिराच्या बाहेर काय आहे ते आपण बघूयात. मंदिराची तटबंदी तुम्ही ह्या बाजूला बघू शकता. ही संपूर्ण मंदिराची तटबंदी आहे आणि ही दगडामध्ये बांधलेली तटबंदी आहे. तटबंदीच्या वरच्या भागामध्ये जर तुम्ही बघितलं तर तिथे समोर झुमरांसारखे आकार केलेले आहेत, जे झुमरांसारखे आकार संपूर्ण मंदिराच्या भोवती सगळ्या बाजूंनी केलेले आहेत. मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती नगारखाना केलेला आहे आणि त्या नगारखान्याला सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि संपूर्ण बांधकाम जे आहे संपूर्ण दगडामध्ये केलेलं आहे. नगारखान्याच्या वरती सुद्धा झुमरं आणि सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला इथे दिसतंय. चला आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूयात. या, आता आपण प्रवेशद्वारामध्ये प्रवेश करत आहोत. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूला लाकडी दरवाजा आहे. हा सुद्धा पुरातन कालातला ऐतिहासिक कालामधला लाकडी दरवाजा इथे आपल्याला बघायला मिळतो. चार पायऱ्या उतरून खाली आल्या आल्या आपल्याला डाव्या हाताला आणि उजव्या हाताला ह्या तटबंदीच्या आतला भाग दिसतो. ह्या बाजूला एक तटबंदीचा अर्धा भाग आहे आणि त्याच्या समोरच्या बाजूला संपूर्ण तटबंदीचा दुसरा भाग दिसतो. आता आपण वरती छत बघतो आहोत, तटबंदीचं किंवा नगरखान्याच्या खाली असलेलं छत बघतो आहोत. घंटा बांधलेली आहे आणि सुंदर वरती गोल केलेला आहे आणि वरती गोलामध्ये घंटा अडकवण्याची जागा आहे, तिथे सुद्धा नक्षीकाम आपल्याला दिसतं. त्याच्या खाली जर आपण समोर बघितलं तर समोर आपल्याला मंदिराची तटबंदीमधल्या आतल्या देवड्या दिसतात. पूर्वीच्या कालावधीमध्ये मंदिरांमध्ये खूप सण वार उत्सव आणि यज्ञ याग केले जायचे आणि त्याच्या तयारीसाठी स्वयंपाक करण्यासाठी किंवा भोजनासाठी ह्या देवड्या पूर्वीच्या कालावधीमध्ये वापरल्या जायच्या. त्याच्यासाठी ह्या देवड्या संपूर्ण तटबंदीला गोल सगळ्या बाजूनी असलेल्या तटबंदी मध्ये असलेल्या देवड्या आपल्याला दिसतात. आता आपण थोडंसं अजून आतमध्ये जाऊयात आणि आतमध्ये काय काय दिसतंय ते बघूयात. इथे आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दीप ठेवण्यासाठी, दिवे ठेवण्यासाठी आतमध्ये सगळीकडे अशा प्रकारच्या जागा केलेल्या दिसतात. अन्य मंदिरांमध्ये आपल्याला दीपमाळा दिसतात. इथे दीप ठेवण्यासाठी प्रत्येक तटबंदीच्या प्रत्येक खांबाला एक एक दिवा ठेवण्यासाठी जागा केलेली आपल्याला दिसते. आतमध्ये आल्यानंतर उजव्या हाताला आणि डाव्या हाताला, हा आता आपल्याला उजव्या हाताला असलेला एक खांब दिसतो आहे. या खांबावरती सध्या धूप लावलेला दिसतो. ह्याच आकाराचा खांब समोरच्या बाजूला आहे, माझ्या मागच्या बाजूला, म्हणजे उजव्या हाताला आणि डाव्या हाताला दोन समान खांब आहेत. इथूनही आतमध्ये वरती जाण्यासाठी, नगरखान्याला जाण्यासाठी एक रस्ता असलेला दिसतोय. आता दरवाजा बंद आहे पण असावा, तिथनं आतमध्ये जाण्यासाठी रस्ता असावा. आता आपण डाव्या बाजूचे आणि उजव्या बाजूचे दोन खांब बघितले. हा आता आपल्याला दिसतंय ते डाव्या बाजूचे आणि उजव्या बाजूचे दोन खांब आहेत. त्याच्याबरोबर समोरच्या बाजूला जर आपण बघितलं तर तशाच उंचीचे दोन खांब दिसत आहेत. इकडे एक आहे आणि तिकडे एक आहे, म्हणजे एकूण चार खांब आहेत. प्रत्येक आपण यापूर्वी जी मंदिरं बघितलेली आहेत, महादेवाची अनेक मंदिरं आपण आजपर्यंत बघितलेली आहेत आणि त्यातल्या बऱ्याचशा मंदिरांमध्ये आपल्याला नंदी मंडप विशेषतः वेगळा केलेला आपल्याला दिसला होता. कालही आपण म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये जे मंदिर बघितलं त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला नंदी मंडप वेगळा केलेला आणि त्याच्यावरती मेघडंबरी केलेली दिसली होती. काही ठिकाणी कळस असलेले दिसतात. इथे आपल्याला चार खांब दिसत आहेत. कदाचित पूर्वीच्या कालावधीमध्ये इथे असेल नंदी मंडप वेगळा किंवा बांधण्याची योजना असेल आणि तो बांधला नसेल, पण चार खांब मात्र दिसत आहेत. असं वाटतं की इथे नंदी मंडप बांधण्याची योजना असावी किंवा पूर्वी असावा, माहित नाही, आता समजत नाही, पण चार खांब मात्र नक्की दिसतात. महादेवाचं मंदिर आहे म्हणजे समोर नंदी असतोच. आतापर्यंत आपण जेवढी महादेवाची मंदिरं बघितली त्यातलं फक्त एकच मंदिर असं होतं की जिथे महादेवाच्या मंदिरासमोर नंदी नाहीये, ते होतं कोपेश्वराचं खिद्रापूरचं मंदिर. त्या खिद्रापूरच्या मंदिरामध्ये फक्त नंदी नव्हता, बाकी प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी दिसतो आणि नंदीवरती असलेलं सुरेख नक्षीकाम आपण अनेक मंदिरांमध्ये बघितलं. तसंच इथल्याही नंदीवरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. आपण सगळ्यात पहिल्यांदा नंदीच्या गळ्यातली साखळी बघूयात. ही नंदीच्या गळ्यातली साखळी आहे, संपूर्ण ही साखळी दिसते. त्याला समोर एक मोठी घंटा बांधलेली आपल्याला या ठिकाणी दिसते. बाजूला जर बघितलं तर इथे नंदीची झूल आहे आणि या झुलेमध्ये सुद्धा गोल आकाराची घुंगरं आणि घंटा बांधलेले आपल्याला या ठिकाणी दिसतात.
समोर एक छोटं लिंग आहे आणि त्याचे पाय बघा, त्याच्या पायातला वाळा इथे तुम्ही जर बघितलं तर पायातला वाळा सुद्धा सुंदर पद्धतीने कोरलेला आहे. त्याचं जे खूर आहे त्या खुराच्या बाजूला समोर फुगवटा आलेला तो पण सुंदर पद्धतीने दिसतो. चेहरा तर सुंदर आहेच आणि शिंग सुद्धा सुंदर आहेत. ह्या बाजूला मागच्या बाजूला सुद्धा एक सुंदर घुंगरांची झूल त्या नंदीला घातलेली आहे. आणि थोडंसं जवळ येऊन आपण जर इथून वरून बघितलं तर ही एक विशेषता असते आपल्या नंदींची. झूल नुसती झूल दाखवलेली नसते. आपल्या नंदींना ज्या झूल घातल्या जातात त्या झुललेला जी दोरी असते त्या दोरीच्या गाठी सुद्धा वरती कोरलेल्या असतात. सुंदर पद्धतीने कोरलेल्या ह्या गाठी आपल्याला प्रत्येक नंदीमध्ये बघायला मिळतात. नुसतंच दर्शन घेऊन पुढे गेलं तर आपल्याला या बारकावे लक्षात येत नाहीत. हे बारकावे आपण बघायला पाहिजेत, कारण हे करण्यासाठी प्रचंड कष्ट आणि प्रचंड खर्च आपल्या पूर्वजांना करावे लागले आहेत. आता तुम्ही ही नंदीची खालची बाजू बघा, बघण्यासारखं काय काय असतं ते तुम्हाला दाखवतोय आम्ही. या ठिकाणी बघा, त्याचा पाय उजव्या बाजूचा मागचा पाय फोल्ड झालेला आहे आणि त्याचं इथं पुढे खूर आहे. मागून जी शेपटी आतमध्ये आली ती इथून बाहेर आली. नंदीची ही शेपटी इथे आपल्याला दिसते. मागच्या बाजूचा डावा पाय त्यांनी असा मुडपलेला आहे आणि त्याचा खूर इथे दिसतो आहे आणि हा उजव्या पायाचा खूर आणि त्याच्यामधला वाळा सुद्धा सुंदर पद्धतीने कोरलेला दिसतो. आता तुम्ही ह्या संपूर्ण नंदीकडे जर बघितलं तर हा संपूर्ण नंदी एका दगडामध्ये कोरलेला आहे आणि हा एका दगडामध्ये कोरलेला नंदी कोरताना जो कोणी कलाकार असतो किंवा जो कोणी शिल्पकार असतो त्याला एकही चूक करायला वाव नसते. एक जरी छिन्नीचा किंवा हातोडीचा घाव चुकला तर हा संपूर्ण पाषाण वाया जाणार आहे आणि इतकी काळजी घेऊन छिन्नी हातोडा ह्या नंदीवरती चालवायला लागतो. इतकं कष्टाचं काम आपल्या पूर्वजांनी, हे भारताचं सौंदर्य आहे आणि हे भारताचं वैभव आहे आणि हे आपण बघावं ही आमची इच्छा आहे. आणि म्हणून तुम्हाला आमची प्रार्थना असते की अशा मंदिरांमध्ये जेव्हा तुम्ही जाल त्यावेळेला हे बारकावे सुद्धा मंदिराचे बघत जा. आता आपण नंदी पाहिला, नंदीच्या थोडंसं वरती जर आपण बघितलं म्हणजे सभामंडपाचं जे प्रवेशद्वार आहे त्या सभामंडपाच्या प्रवेशद्वाराच्या वरती एक शिल्पसमूह आपल्याला दिसतो. या शिल्पसमूहामध्ये उजव्या आणि डाव्या बाजूला दोन वानर दिसत आहेत, मध्ये दोन द्वारपाल दिसत आहेत. त्याच्या मध्यभागी असलेले जे आहेत ते भृंगेश्वर आहेत आणि त्या भृंगेश्वर नाच करताना म्हणजे नृत्य करताना आपल्याला दाखवलेले आहेत. भगवान महादेव आणि भृंगेश्वर जेव्हा नृत्य एकत्र करत होते त्यावेळेला ह्या भृंगेश्वरांचे नृत्य करताना थकले, पाय दुखायला लागले आणि म्हणून महादेवांनी त्यांना तिसरा पाय एक दिला, म्हणून ह्या मूर्तीला तीन पाय असलेले आपल्याला दिसतात, जे आपल्याला क्लिअर कट दिसतात. वरती दोन नंदी त्यांच्या बाजूला आहेत आणि बाहेरच्या बाजूला सुद्धा दोन नंदी आहेत. त्या नंदीच्या खालच्या बाजूला जर बघितलं तर इकडे सुद्धा आपल्याला सुरसुंदरी कोरलेल्या दिसतात. इथे आपण बघू शकता सुरसुंदरी इथे कोरलेल्या आहेत नृत्य करताना आणि मध्ये एक देवाची मूर्ती आहे. आता आपण नंदी महाराजांच्या समोर असलेल्या प्रवेश मंडपामध्ये प्रवेश करत आहोत. हा प्रवेश मंडपाच्या तीन पायऱ्या आहेत. आता मी जिथे उभा आहे ह्या भागाला मंदिराचा प्रवेश मंडप म्हटलं जातं. या प्रवेश मंडपामध्ये सुद्धा आतमध्ये खाली एक दगडावरतीच कासव कोरलेलं आपल्याला दिसतं.
हे जर खांब बघितले तर हे खांब प्रवेश मंडपाचे खांब आहेत आणि या प्रवेश मंडपाच्या खांबांवरती सुद्धा सुंदर नक्षीकाम आपल्याला केलेले दिसतं. इथे बारीक आकारात केलेलं हे सुंदर नक्षीकाम बघा. ही जी कोरीव एज दिसते ना आपल्याला, कड दिसते, ही कड या दोन्ही खांबांना, दोन्ही बाजूच्या खांबांना अगदी समान आहे. हा जो गोलावा केलेला आहे, हा गोलावा त्या कालावधीमध्ये आपल्या पूर्वजांकडे कोणतीही CNC machines नव्हती, ग्राइंडर नव्हते, ग्रिलर नव्हते, मिलर नव्हते, कुठलीही मशिनरी नव्हती, तरीसुद्धा इतका सुंदर गोलावा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि सुंदर नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसतं. इथे तुम्ही कोरलेलं बारीक काम बघा, या खांबावरती केलेलं बारीक काम बघा, त्याच्या खाली 3D आकाराचं किंवा 3D सारखं दिसणारं नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला खालच्या भागामध्ये केलेलं दिसतं. खाली चौकोन आहे आणि हा खांब आहे. आता आम्ही खांबाच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत. इथे जरा स्पष्ट नक्षीकाम दिसतंय बघा. हे नक्षीकाम बघा, हे नक्षीकाम किती सुंदर बारीक आकारात केलंय, सगळं समान दिसणारं आणि समान आकाराचं आहे. आणि त्यावेळेला मायक्रोमीटर नव्हते, मिलीमीटर नव्हते किंवा स्केल्स नव्हत्या. कसं केलं असेल आपल्या पूर्वजांनी, खरंच त्यांना वंदनच करायला पाहिजे. इतके सुंदर कलाकार आपल्याकडे त्या कालावधीमध्ये सुद्धा होते. हे खाली 2D 3D टाईपचं शिल्प केलेलं आपल्याला दिसतं. आता मी तुम्हाला एका खांबावरती दाखवतो की मंदिर बांधण्याची पूर्वीची पद्धत कशी असायची. या पद्धतीला शुष्क सांधा पद्धत असं म्हटलं जातं किंवा इंग्लिशमध्ये त्याला ड्राय जॉईंट पद्धत असं म्हटलं जातं. त्याची पद्धत अशी असते की हा संपूर्ण खांब एका दगडामध्ये कोरलेला आहे. ह्या खांबाचा जो वरचा भाग आहे ह्या ठिकाणी जॉईंट आहे आणि ह्या जॉईंटच्या ठिकाणी खालच्या खांबाला एक असा खड्डा केलेला असतो आणि हा वरून जे दगड ठेवलेला आहे त्याला एक वरती आतमध्ये असा उलटा गोलाकार केलेला असतो, म्हणजे मेल फिमेल टाईपचा जॉईंट या ठिकाणी असतो. खालच्या फिमेलमध्ये वरचा मेलचा जॉईंट ठेवलेला असतो आणि एकावर एक असे ठेवून दगड ठेवून हे मंदिराचं पूर्ण बांधकाम केलेलं असतं. आता ह्या खांबापाशी आपल्याला जे दिसतंय अशाच पद्धतीचं काम संपूर्ण मंदिरामध्ये आहे, त्यामुळे मी पुन्हा याचा उल्लेख करत नाही. तुम्हाला एकाच पहिल्याच खांबावरती मी मंदिराच्या बांधणीची पद्धत सांगितली. आता आपण आतल्या सभामंडपामध्ये प्रवेश करूया. या आता प्रवेश मंडपाच्या छताकडे आपण बघूया. छताकडे जर आपण बघितलं तर इथे संपूर्ण हा मधला जो चौकोनी दगड आहे संपूर्ण अखंड दगड आहे आणि या अखंड दगडावरती एक मध्यभागी कमळ कोरलेलं आहे. त्या कमळाकडे तुम्ही नीट बघा, हे कमळ कोरायला अखंड दगड आहे आणि त्याच्यामध्ये हे बाहेर आलेलं प्रोजेक्टेड कमळ केलेलं आहे. आणि ते प्रोजेक्टेड कमळ करण्यासाठी एका माणसाला, एका कलाकाराला, एका शिल्पकाराला किती दिवस कष्ट करावे लागले असतील ह्याच्यावरून तुम्ही त्याच्या किमतीचा अंदाज पण लावू शकता. हजारो करोडो लाखो रुपये खर्च करून आपल्या पूर्वजांनी हे वैभव आपल्यासाठी निर्माण करून ठेवलेलं आहे. प्रत्येक अशा जुन्या मंदिरामध्ये गेल्यावर असं दिसणारं नक्षीकाम अवश्य बघत जा.
आता आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश करत आहोत. इथे मंदिराच्या सभामंडपाला तिन्ही बाजूनी प्रवेशद्वार आहेत आणि तिन्ही बाजूला असलेल्या प्रवेशद्वारांना बाहेरच्या बाजूनी दोन दोन खांब आहेत आणि मध्यभागी आपल्याला 16 खांब आहेत. म्हणजे एकूण 16 अधिक 6 22 खांब या प्रवेश मंडप अधिक सभामंडप हे सगळे मिळून 22 खांब या ठिकाणी आपल्याला दिसतात. आता आपण प्रवेश मंडपातल्या काही खांबांवरचं नक्षीकाम बघूयात आणि मग पुढे जाऊयात. तत्पूर्वी इथे असलेली मोठी घंटा बघा, ही सुद्धा जुन्या काळातली मोठी घंटा आपल्याला इथे अडकवलेली दिसते. आता ह्या एवढ्या जड घंटेचं वजन पेलू शकेल एवढा सक्षम दगड वरच्या बाजूला लावलेला आहे आणि त्या दगडाचं आणि घंटेचं आणि सगळ्या वरच्या कळसाचं ओझं पेलू शकेल अशा पद्धतीचं स्थापत्य ह्या ठिकाणी ह्या मंदिरामध्ये केलेलं आहे. आणि हे सगळं करताना कुठलेही केमिकल्स किंवा आत्ता ज्या हल्लीच्या काळामध्ये वापरले जातं असलं काहीही वापरलेलं जात नाही. शुष्क सांधा पद्धतीचं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे बांधलेलं हे मंदिर आहेत. ही आपली मंदिरं आहेत आणि शेकडो वर्ष, हजारो उन्हाळे पावसाळे, शेकडो उन्हाळे पावसाळे आपल्या ह्या मंदिरांनी बघितले, कित्येक भूकंप ह्या मंदिरांनी बघितले असतील, पण तरीसुद्धा आपली ही मंदिरं अजूनही व्यवस्थित अवस्थेमध्ये असतात. कुठल्याही मंदिराला वॉटरप्रूफिंग करावं लागत नाही, पाणी आतमध्ये गळत नाही. त्यावेळेला वॉटरप्रूफिंग केमिकल्स नव्हती, तरीसुद्धा सुंदर पद्धतीचं बांधकाम आपल्या स्थापत्यशास्त्रामध्ये आपल्या पूर्वजांनी केलेलं आपल्याला दिसतं. आता ह्या सभामंडपामध्ये जे खांब आहेत ते मधले चार जे खांब आहेत त्या मधल्या चार खांबांवरती जास्त नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. बाहेरच्या खांबांवरती आहे नक्षीकाम पण थोडंसं कमी. आपण मधला जो सुंदर नक्षीकाम असलेला एक खांब बघूयात, म्हणजे तुम्हाला बाकी खांबांची कल्पना येईल. या खांबाच्या वरच्या बाजूला मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे शुष्क सांधा आहे, ज्याचं वरचं छत आणि याचं जॉईंट इथे आहे. इथे चौकोन केलेलं आहे, त्याच्या खाली केलेलं हे सुंदर नक्षीकाम बघा. इथे सुंदर फुलं कोरलेली आहेत, फुलांसारखा आकार केलेला आहे आणि ह्या सगळ्या बाजूनी सारखा आहे. आता मी तुम्हाला हा एक खांब दाखवतो आहे. असेच चारही खांब सेम टू सेम बनवलेले आहेत. इथे खाली पूर्ण गोलाकार केलेला दिसतो. ह्याचं फिनिशिंग बघा, एकदम हात जर फिरवलं, बोट फिरवलं तर अगदी कॅरम बोर्ड जसं प्लेन असतं तसं प्लेन ह्या दगडाला ह्या भागामध्ये केलेलं आहे. त्याच्या खाली जर बघितलं तर हे पूर्ण नक्षीकाम गोलाकार केलेलं आहे. मध्यभागी फुलांची नक्षी केलेली आहे. खाली एक षटकोन अष्टकोन आहे, त्याच्या खाली चौकोन आहे. चौकोनावरती सुद्धा 3D type चित्रण आपल्याला केलेलं ह्या ठिकाणी दिसतं. 3D type शिल्प केलेलं आहे. आणि हे खालचं बघणे तर थक्कच होऊन जातो आपण, एवढं सुंदर नक्षीकाम ह्या ठिकाणी केलेलं आहे. साखळीचे आकार केलेले आहेत मध्ये 2-3 ठिकाणी. आणि हे मधल्या भागातलं सुंदर नक्षीकाम म्हणजे जसा एखादा कंबरपट्टा असावा त्याच्यावरती केलेलं नक्षीकाम जसं असतं तसंच नक्षीकाम ह्या ठिकाणी केलेलं दिसतं. खाली साखळ्या आहेत आणि गोलाकार इथे सुद्धा केलेला आहे आणि खाली सुंदर 3D टाईपचं नक्षीकाम. हा आता आपण एक खांब बघितला. हा खांब खालपासून जर वरपर्यंत आपण बघितला, अखंड दगडामध्ये केलेला खांब आहे.
आणि हे मगाशी मी जे तुम्हाला सांगितलं, मला पुन्हा पुन्हा तेच तेच सांगावं असं वाटतं की ह्या प्रकारची शिल्प निर्माण करताना एकही चूक करायला वाव नसते. आत्ता जर हल्लीच्या कालावधीमध्ये लॅपटॉपवर किंवा कम्प्युटरमध्ये एखादं शिल्प किंवा काहीतरी डिझाईन तयार करताना इरेज करायला, रिडू करायला, अंडू करायला सोय असते. हे शिल्पकाम करताना कुठलीही चूक करायला वाव नसतो. जर हे करताना इथे जर ह्या कॉर्नरला एखादा छिन्नी किंवा हातोडीचा घाव मारताना चुकला आणि हा टवका उडाला तर हा संपूर्ण खांब वाया गेला, हा संपूर्ण दगड फेकून द्यावा लागतो आणि नवीन दगड पुन्हा एवढ्या मोठ्या आकाराचा शोधून पूर्ण पहिल्यापासून नवीन काम करावं लागतं. हे कष्ट आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी केलेले आहेत, हे आपण बघायला पाहिजे. आता आपण या प्रवेश सभामंडपाचं असलेलं छत बघूया. इथे सुद्धा सुंदर नक्षीकाम आतमधल्या बाजूला केलेलं दिसतं. इथे जर तुम्ही वरती बघितलं तर तुम्ही थक्क होऊन जाल. तुम्ही सोलापूरमध्ये ज्या वेळेला याल त्यावेळेला हे मंदिर बघायला अवश्य या. इथे बघण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. आम्ही तुम्हाला ह्या चलचित्रामध्ये संपूर्ण दाखवू शकत नाही, आम्ही तुम्हाला काही सॅम्पल्स दाखवतो आहोत, पण तुम्ही वेळ काढून हे मंदिर बघायला नक्की या, ही तुम्हाला विनंती आहे. तुम्ही छत बघू शकता. पुन्हा एकदा अखंड चौकोनी दगड, त्या अखंड चौकोनी दगडामध्ये प्रोजेक्टेड एक शिल्प केलेलं आहे आणि त्याच्यावरती इतकं सुंदर बारीक नक्षीकाम, सगळ्या बाजूंनी दिसणारं, सेम दिसणारं, समान दिसणारं आणि समान आकाराचं कोरीव काम या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसतं. आता तुम्ही पुन्हा एकदा विचार करा, हे शिल्प निर्माण करायला किती माणसांनी काम केलं असेल, किती दिवस, किती आठवडे आणि किती महिने आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी खर्च करून ठेवलेले आहेत, हे बघायला तुम्ही नक्की या. आता आपण सभामंडपामध्ये आहोत. जसं अन्य महादेवाच्या मंदिरामध्ये आपण रंगशिळा बघितल्या होत्या, कोपेश्वराच्या मंदिरामध्ये फक्त गोल आकाराची आपल्याला रंगशिळा आणि वरती स्वर्गमंडप दिसला होता. या अशा प्रकारच्या रंगशिळा अनेक महादेवाच्या मंदिरांमध्ये आतापर्यंत आपण बघितलेल्या आहेत. हा जो चौकोन आपल्याला दिसतोय, ह्या चौकोनाचा उद्देश किंवा ह्या जागेचा वापर पूर्वीच्या कालावधीमध्ये परमेश्वरासमोर आपली नृत्यकला किंवा वाद्यकला किंवा गायनकला सादर करण्यासाठी ह्या जागेचा वापर करण्यात यायचा. याला रंगशिळा असं स्थापत्यशास्त्रामध्ये म्हटलं जातं. काही मंदिरांमध्ये ही अखंड असते, काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी ही वेगवेगळ्या दगडांमध्ये बनवलेली असते. कोपेश्वराच्या मंदिरामध्ये 14 फूट व्यासाची अखंड शिळा आपण बघितलेली आहे. तुम्ही जर तो कोपेश्वराचा आमचा व्हिडिओ बघितला नसेल तर खिद्रापूरचा आमचा व्हिडिओ नक्की बघा. तिथे 14 फूट आकाराची मोठी गोल शिळा, रंगशिळा आहे. आता आपण मंदिराची रचना बघूयात. आपण बाहेरनं कसं सुरुवात केली ते तिथपासून आपण पुन्हा एकदा आढावा घेऊयात. सगळ्यात बाहेर आपण प्रवेशद्वार बघितलं होतं, ज्याला तटबंदीला असलेलं प्रवेशद्वार आपण बघितलं होतं. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर तटबंदीला असलेल्या देवड्या बघितल्या, त्याच्या आतमध्ये मंदिराचं प्रांगण बघितलं. मंदिराच्या प्रांगणातून आतमध्ये आल्यानंतर नंदी महाराज दिसले आपल्याला. नंदी महाराजांच्या पासून पुढे आल्यानंतर प्रवेश मंडप दिसला. प्रवेश मंडपातून थोडंसं आत्ता आपण सभा मंडपामध्ये आहोत आणि सभा मंडपातून आतमध्ये आपल्याला अंतराळामध्ये जायचं आहे आणि त्याच्या आतमध्ये गर्भगृह आहे. आता आपण अंतराळामध्ये जाऊया मंदिरात.
गर्भगृहाचं प्रवेशद्वार आता आपण बघत आहोत. इथे सुद्धा ललाटबिंब आहे आणि वरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. आतमध्ये हे पितळी कवच केलेलं आहे त्याला किंवा आवरण केलेलं आहे. याच्या आतमध्ये दगडाचं असंच नक्षीकाम आहे, त्याच्यावरती हे पितळी नक्षीकाम केलेलं आहे. आता आपण आतल्या मुख्य देवाचं दर्शन घेऊया. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. हर हर महादेव शंभो. सोलापूर शहरामध्ये सिद्धेश्वर महाराजांनी एकूण 68 लिंगांची स्थापना केलेली आहे. वेगवेगळ्या मंदिरांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही 68 लिंग ठेवलेली आहे. जिथे जिथे आहे सिद्धेश्वर मंदिरामध्ये किंवा या मल्लिकार्जुन मंदिरामध्ये जिथे जिथे यातली लिंग आहेत त्या ठिकाणी क्रमांक लिहिलेले आहेत. इथे जेवढी लिंग आहेत तुम्हाला इथे फिरताना दाखवतो. आता आम्ही मंदिराच्या प्रांगणामध्ये आहोत. मंदिराच्या प्रांगणामध्ये इथे जर बघितलं डाव्या हाताला सुंदर गणपतीची मूर्ती आहे, गणेशाची मूर्ती आहे आणि गणपतीचं आपण इथे दर्शन घेऊ शकतो. ओम गणानां त्वा गणपतिमवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान शृण्वन्नोतिभिः सीदसादनम. त्याच्या बाजूला लिंग आहे आणि या खांबावरती तुम्ही बघू शकता 67वे लिंग लिहिलेलं आहे. म्हणजे 68 लिंगांपैकी सेकंड लास्ट म्हणजे शेवटून दुसरं असलेलं हे लिंग या ठिकाणी आहे, जे आपल्याला समोर आता दिसतंय. आता आपण जे मंदिर बघत आहोत या गणेशाला साक्षी गणेश असं म्हटलं जातं आणि या लिंगाला जर बघितलं वरती नाव लिहिलेलं आहे, ऐलेश्वर लिंग या लिंगाला म्हटलं जातं. आता आपण गर्भगृहाच्या डाव्या बाजूला बाहेरच्या बाजूला आहोत. हा मंदिराचा चौथरा आपल्याला दिसतो खालच्या बाजूला. जशी आपण अन्य मंदिरांमध्ये बघितलं तशी चौथऱ्याची पद्धत इथे एकावर एक दगड ठेवून केलेली दिसते. इथे चौथरा आहे, चौकोनी दगड मध्यभागी आहेत. वरती मध्यभागी झुमरांची रांग केलेली आपल्याला दिसते. ते झुमरांच्या रांगेच्या वरती कोरीव काम केलेलं आहे. हे संपूर्ण दगडाचं काम आहे. रंग दिलेला आहे हल्ली, पण पूर्ण दगडात काम केलेलं आहे. आणि वरती संपूर्ण भूमिज पद्धतीचा कळस आपल्याला केलेला दिसतो. या भूमिज पद्धतीच्या सुंदर कळसामध्ये सुद्धा अनेक शिल्प कोरलेली आपल्याला दिसतात आणि या अनेक शिल्पांच्या बाजूला त्याच्या ज्या देवड्या आहेत त्याच्यावरती आपल्याला सुंदर नक्षीकाम केलेलं चारी बाजूनी या कलशाच्या बघायला मिळतं. हा कलश सुद्धा सुंदर बघण्यासारखा आहे. आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला जाऊया. मागच्या भागात मध्ये काय आहे ते बघूया. आपण मंदिराच्या मागच्या बाजूला जात आहोत. मुख्य मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला श्री भ्रमरांबिका देवीचं मंदिर आहे, जे आता आपल्याला इथे समोर आल्यानंतर दिसतं. मगाशी आपण सुरुवातीला बघितले तसे खांब इथे सुद्धा आहेत, दिवे लावण्यासाठी असलेले, पण हे छोट्या आकाराचे खांब आहेत. तिथल्या खांब मोठ्या आकाराचे होते. आणि ही समोर असलेली भ्रमरांबिका देवी.
ही देवीची मूर्ती फार मोठी नाहीये, छोटीच आहे, पण ह्या मूर्तीवरती इतकं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे की आपण ही मूर्ती बघतच राहावं, बघतच राहावं, बघतच राहावं. इतकी सुंदर ही मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते. जगदंब जगदंब जगदंब.
68व्या लिंगाच्या शेजारीच आपल्याला नागदेवता दिसते. या प्रकारच्या नागदेवता साधारणपणे महाराष्ट्राचा जो कर्नाटकाच्या जवळचा भाग आहे त्या ठिकाणच्या मंदिरांमध्ये अशा प्रकारच्या नागदेवता आपल्याला बघायला मिळतात. आणि या नागदेवतेच्या उजव्या बाजूला जर बघितलं तर इथे नवग्रहांच्या 9 मूर्ती केलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 9 मूर्तींची मुख जी आहेत ती वेगवेगळ्या दिशांना आहेत. प्रत्येक ग्रहाचं आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे ज्या दिशेला तोंड असायला पाहिजे किंवा मुख असायला पाहिजे त्या पद्धतीने या नवग्रहांची 9 दिशांना मुख केलेली आपल्याला दिसतात. नवग्रहांचं दर्शन आपण या ठिकाणी घेऊयात. आपण मंदिरामध्ये प्रवेश करताना प्रवेशद्वाराच्या वरती नगारखाना बघितला होता. मी तुम्हाला सांगितलं होतं तिथे वरती नगारखाना होता. त्या नगारखान्यामध्ये हा पूर्वीच्या कालावधीमधला तांब्यामध्ये बनवलेला नगारा आहे. पूजा करताना किंवा आरती करताना हा नगारा संध्याकाळी वाजवला जायचा. सकाळी आणि संध्याकाळी आरतीच्या वेळेला हा नगारा वाजवला जायचा. थोड्या वेळापूर्वी आत्ता चाललेलं तुम्हाला आत्ताही बॅकग्राऊंडला थोडंसं सनई आणि घंटा ऐकू येत असतील. सकाळी आज आम्ही जेव्हा या मंदिरामध्ये आलो त्यावेळेला आमच्या नशिबाने आणि तुमच्या सुद्धा योगायोगाने आम्हाला इथे मंदिरामध्ये पूजा चाललेली होती आणि त्यामुळे आपल्याला महादेवाचं सुंदर दर्शन करता आलं. भ्रमरांबिका देवीचं सुद्धा पूजा चाललेली होती, त्यामुळे सुद्धा पोशाख करण्यापूर्वीच्या देवीचं आपल्याला दर्शन करता आलं. हे आज आपलं भाग्यच म्हणायला पाहिजे. आता आपण या तटबंदीतून पुढच्या मंदिराकडे जाऊयात, पुढचं छोटं लिंग बघायला जाऊयात. चला, मंदिराच्या तटबंदीमध्ये असलेल्या ज्या देवड्या आहेत त्याच्यामध्ये ही पालखी ठेवलेली दिसते. ही पालखी या ठिकाणी जेव्हा यात्रा असते त्यावेळेला यात्रेसाठी ही पालखी वापरली जाते. लाकडात बनवली जुन्या काळातली एक पालखी आपल्याला इथे बघायला मिळते. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. आता आपण जे दर्शन घेत आहोत हे आनंदेश्वर लिंग आहे. 68 लिंगांपैकी असणारं 66वं लिंग, याचं आपण आता दर्शन घेतलं. आता आपण पुढे जाऊया. आता आपण तटबंदीमध्ये वरती नगारखान्यामध्ये जात आहोत. मगाशी जो दरवाजा बघितला होता तिथून आपण नगारखान्यामध्ये जाऊयात. चला तर मंडळी, सोलापूर येथील बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिराचं आज दर्शन घेतलं आपण आणि मल्लिकार्जुन मंदिरामध्ये जे जे बघण्यासारखं होतं ते सगळं आज आपण बघितलं. आशा करतो की आज आपण जे बघितलं ते मल्लिकार्जुन मंदिर आपल्याला आवडलं असेल. आपण जेव्हा सोलापूरमध्ये याल त्यावेळेला या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला नक्की याल आणि आपण जे जे व्हिडिओमध्ये बघितलं ते प्रत्यक्ष इथे येऊन बघाल ही मी आशा करतो. आणि आपली नेहमीची विनंती तर तुम्हाला असतेच की जर हे मंदिर आणि आम्ही करत असलेली अन्य मंदिरांचे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर कृपया प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट करत जा. आपल्या भागामध्ये असलेली अशी प्राचीन मंदिरं जर आपल्याला माहिती असतील तर ती कृपया कॉमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा, म्हणजे आम्ही भविष्यामध्ये त्या मंदिरांचे सुद्धा असेच व्हिडिओ बनवू शकू. आणि आमची नेहमीची शेवटची विनंती की आपल्या Kedar Pooja Pravas चॅनलला जर अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग पुढच्या मंदिरामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या एखाद्या मंदिरामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.